नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला जेवताना तोंडी लावायसाठी मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. ही रेसिपी कशी वाटली ती पण मला कमेंट करून सांगा. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल दोन ते तीन चमचे काढायचं, आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं बघा कडक गरम झालेलं आहे. मीडियम आकाराचे सहा कांदे मी बघा असे उभे कापून घेतलेले आहेत. वाडग्याच्या प्रमाणे एक वाडगं म्हणजे सपाट वाडगं आहे, थोडासा जास्त घातला अजून कांदा तरी चालेल. जास्त हवा असेल तर हे साहित्य तुम्ही डबल वाढवलं तर चालेल. गॅस आहे फास्ट, एक मिनिटभर फक्त मी परतून घेते. फास्ट गॅसवर बघा एक मिनिटभर फक्त मी ह्याला भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ह्या मिरच्या धुवून पुसून कापून घेतलेल्या आहेत. मिरच्या कशा कापल्यात माहिती आहे का, अशा आकाराच्या मिरच्या आहेत, अशा चिरा केलेल्या आहेत आणि एका मिरचीचे दोन तुकडे केलेले आहेत. मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलेले आहे बघा. मिरची टाकल्यानंतर फक्त मिरची दीडशे ग्रॅम आहे वजनाला. त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला थोडीशी हळद. चमच्याच्या मापाने जर सांगितलं का नाही तर छोटा अर्धा चमचा मी टाकलेली आहे. चवीप्रमाणे टाकायचं मीठ, थोडंसं जास्त घेतलेलं आहे बरं का मीठ. मी मिक्स करून घेते. मिरची टाकल्यानंतर फक्त मी मिक्स करून घेतलेलं आहे बघा. जेव्हा हळद मीठ बी टाकल्यानंतर आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. गॅस करणार आहे मी बारीक एकदम. आणि ह्याच्यावर आपण आता एक पाच मिनिटासाठी पॅक झाकण ठेवायचं. पाच मिनटं बघा, पाच ते सात मिनिट मी झाकून ठेवलं होतं बारीक एकदम गॅसवर. फास्ट गॅसवर केलं होतं, नंतर बा बारीक गॅस केला आणि झाकून ठेवलं होतं. एकदम मी हलवलेलं सुद्धा आहे. ह्या मसा ह्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, मिरच्या चांगल्या शिजल्या जातात अशा अशा पद्धतीमध्ये. आता ह्या वाटीच्या प्रमाणे ओलं खोबरं टाकलेलं आहे, खवून घेतलेलं आहे. त्याची वरची काळी पाट नाही काढलेली आहे. आणि चमच्याच्या मापानं जे सांगितलं का नाही ते आपण जेवतो ना ते पाच चमचे आहे. मिक्स करून घेते चांगलं. त्यात टाकायचे आपल्याला थोडासा गूळ. गुळाला बी काय केलं माहिती आहे का, सुरीनं बारीक असा कापून घेतलेला आहे. मिक्स करूया. गूळ टाकल्यानंतर पण चांगलं मिक्स केलेलं आहे. बारीक खेसायचं जरा चांगला, कारण मोठे मोठे तुकडे नाहीत राहावेत. अर्ध लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस आपण टाकून घेऊया. दोन अडीच चमचा असं टाकावं. थोड्याशा मिरच्याचं प्रमाण तुम्ही जरी जास्त केलं तरी पण चालू शकते. मस्त असं मिक्स केलेलं आहे. गॅस अजिबात वाढवायचा नाही. एकदा आपण झाकून ठेवलं का नाही की गॅस तसाच ठेवायचा. आता ह्याला एक दोन ते तीन मिनिटासाठी परत झाकण ठेवते बारीक गॅसवर. बारीक गॅसवर बघा दोन ते तीन मिनिटं फक्त मी झाकण ठेवलेलं आहे. अशी वाफ येते बघा. चांगलं पॅक झाकण जर ठेवलं का नाही तर छान होतं असं.
बघा मस्त असं झालेलं आहे. अशा पद्धतीने जेवताना तोंडी लावायसाठी खूप चविष्ट लागतं बरं का. आणि हे माझ्या फ्रेंडची रेसिपी आहे बरं का, ते कोकणी आहेत. एकदम चवदार असे होतं हे, एकदा जरूर करून बघा. ह्याच्यात तुम्ही काय बदल करत असाल तर ते पण मला सांगा. मी थोडाफार जर हे बदल केला असेल तर ते पण सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.